अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. अनंत टी, अनंत प्या, आनंदी रहा.
कुडाळमधील बाबा वर्दम थिएटर्स आणि आरती प्रभू कला अकादमी या संस्थांच्या संयुक्त विद्यमानं दिला जाणारा आरती प्रभू पुरस्कार यावर्षी मुंबई येथील प्रसिद्ध नाटककार प्रशांत दळवी यांना जाहीर झाला आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा चिंत्रम खानोलकर उर्फ आरती प्रभू यांच्या जन्मदिनी शनिवारी आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता एकनाथ ठाकूर सभागृह, संत राऊळ महाराज महाविद्यालय, कुडाळ इथं आयोजित करण्यात आला आहे. ज्येष्ठ कवयित्री नीरजा यांच्या हस्ते हा पुरस्कार दळवी यांना प्रदान करण्यात येणार आहे, अशी माहिती बाबा वर्दम थिएटर्सचे कार्यवाह केदार सामंत यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बाबा वर्दम थिएटर्सचे संस्थापक चंदू शिरसाट, आरती प्रभू कला अकादमीचे अध्यक्ष अनंत वैद्य, डॉक्टर संजीव आकेरकर, विवेक देसाई, प्राध्यापक आवटी आदी उपस्थित होते. पाहुयात.
बाबा वर्दम थिएटर्स आणि आरती प्रभू कला अकादमी या दोन्ही संस्थांतर्फे सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपला सर्वांना माहिती आहे की कुडाळचे सुपुत्र, सुप्रसिद्ध साहित्यिक, नाटककार, कवी चिंत्रम खानोलकर उर्फ आरती प्रभू यांच्या नावे बाबा वर्दम थिएटर्स आणि आरती प्रभू कला अकादमी या दोन संस्थांच्या मार्फत नाटककार किंवा कवी यांना आरती प्रभू पुरस्कार दिला जातो. नाट्यलेखनाच्या क्षेत्रात किंवा कविता लेखनाच्या क्षेत्रात ज्यांची उल्लेखनीय काम आहे अशा व्यक्तींना हा पुरस्कार आपण सन दोन हजार तेरा सालापासून देतो. आणि सन दोन हजार तेराचा सगळ्यात पहिला पुरस्कार हा आपण गोव्याचे सुप्रसिद्ध कवी नाटककार विष्णू सूर्या वाघ यांना दिला होता. त्यानंतर दुसऱ्या वर्षीचा पुरस्कार पुण्याचे सुप्रसिद्ध नाटककार सतीश आळेकर यांना दिला होता. त्यानंतर दोन हजार पंधरा सालचा पुरस्कार शफात खान, दोन हजार सोळा सालचा पुरस्कार ज्येष्ठ नाटककार महेश एलकुंचवार, त्यानंतर दोन हजार सतरा सालचा पुरस्कार सई परांजपे, त्यानंतर दोन हजार अठरा सालचा पुरस्कार कवी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र डॉक्टर महेश केळुसकर, त्यानंतर दोन हजार अठरा एकोणीस सालचा पुरस्कार सुप्रसिद्ध कवी किशोर कदम उर्फ सौमित्र. त्यानंतर दोन हजार एकवीस सालचा पुरस्कार प्रेमानंद गजवी. दोन हजार बावीस सालचा पुरस्कार आपल्या सिंधुदुर्गचे सुपुत्र, मापणगावचे सुपुत्र गुरु ठाकूर यांना दिला होता. दोन हजार तेवीस सालचा पुरस्कार अरुणा ढेरे आणि गेल्या वर्षीचा पुरस्कार हा पुण्याचे ज्येष्ठ नाटककार चंप्र देशपांडे यांना आपण दिलेला आहे. आणि आता या वर्षीचा दोन हजार पंचवीस सालचा पुरस्कार मुंबईचे सुप्रसिद्ध नाटककार प्रशांत दळवी यांना आपण जाहीर केलेला आहे. आणि हा पुरस्कार वितरण सोहळा येत्या आठ मार्चला चिंत्र्यम खानोलकर यांच्या जन्मदिनी संत राहुल महाराज महाविद्यालय एकनाथ ठाकूर सभागृहात हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. आणि हा पुरस्कार वितरण सोहळा सुप्रसिद्ध कवयित्री नीरजा यांच्या हस्ते आणि बाबा वर्धम थिएटरच्या अध्यक्षा ज्येष्ठ अभिनेत्री सौ वर्षा वैद्य यांच्या अध्यक्षतेखाली, तसेच व्यावसायिक रंगभूमीवरील सुप्रसिद्ध दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी, बाबा वर्धम थिएटर्सचे संस्थापक आणि आमचे गुरु ज्येष्ठ दिग्दर्शक चंदू शिरसाट आणि कराची महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाचे उपकार्याध्यक्ष श्री अरविंद शिरसाट यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम आठ मार्चला संध्याकाळी साडेसहा वाजता होणार आहे. आणि हा पुरस्कार वितरण सोहळा झाल्यानंतर लगेचच डॉक्टर गुरुराज कुलकर्णी, प्रशांत दळवी आणि चंद्रकांत कुलकर्णी यांची प्रकट मुलाखत घेणार आहेत. हा मुलाखतीचाही कार्यक्रम लगेचच होणार आहे. तर या संपूर्ण पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी सर्व साहित्यप्रेमींनी, नाट्यप्रेमींनी, कविताप्रेमींनी, सर्व रसिकांनी उपस्थित राहावं असं मी बाबा वर्धम थिएटर्स आणि आरती प्रभू कला अकादमी तर्फे आवाहन करतो. पुरस्काराचं स्वरूप हे रोख रुपये एकवीस हजार, मानपत्र, सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ असं पुरस्काराचं स्वरूप आहे.
अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. अनंत टी, अनंत प्या, आनंदी रहा.